नमस्कार मित्रांनो, turning points day to day चालू घडामोडी व्हिडिओ सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज दहा सप्टेंबर, अर्थात एक दिवस लेट बनवत आहे, त्यामुळं ठीक आहे. जे काही करंट अफेअर्स आहेत ते पाहू दोन तीन मिनटामध्ये. देशात मंकीपॉक्सचा पहिला रुग्ण जो आढळून आला तो दिल्ली या ठिकाणी, आणि ह्याच आजारामुळे जे आहे ना जागतिक आरोग्य संघटनेनं आणीबाणी घोषित केलेली आहे. इटलीच्या डॅश डॅशने प्रथमच नाग अमेरिकन खुल्या टेनिस पुरुष स्पर्धेचे जेतेपद पटकावले, यानिक सिन्नर यांनी. ही स्पर्धा जिंकणारा तो इटलीचा पहिला खेळाडू ठरला. उपविजेतेपद टेलर फ्रिट्झ. त्यानंतर आहे सहकार मसुदा तयार करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली होती? सुरेश प्रभू. आशियाई ऑलिम्पिक स्पर्धेचे अध्यक्ष कोण आहेत? राजा आपलं रणधीर सिंग यांची निवड झालेली आहे. म्हणजे पॉईंट आहे लक्षात ठेवा. टोकियो पॅराऑलिम्पिकमध्ये भारताने एकूण एकोणीस पदक जिंकले आहेत आणि त्यात जिंकले होते बरं का पॅरा पॅरिसच्या अगोदर, त्यात चोवीसावा क्रमांक होतं. आणि पॅरिस पॅराऑलिम्पिकमध्ये एकोणतीस पदकं जिंकले आहेत, त्यामध्ये अठरावं पदक, अठरावं सिक्वेन्सला नंबर आहे देशामध्ये जागतिक यादीमध्ये. आणि सहभागी खेळाडू चौऱ्याऐंशी होते, सात सुवर्ण जिंकलेत, नऊ रौप्य आणि तेरा कांस्य अशा प्रकारे जिंकलेले आहे. जागतिक पॅराऑलिम्पिक स्पर्धेचे अध्यक्ष अँड्रू पार्सन्स आहेत. ग्रामपंचायत जी सदस्य असते त्या प्रत्येक बैठकीला ग्रामपंचायत सदस्यांना प्रत्येक बैठक जी होती भत्ता मिळतो प्रत्येक महा, तर ते दोनशे रुपये मिळत असून ते एका वर्षासाठी बारा बैठका होतात, तेवढ्या बारा बैठकीसाठीच पैसे मिळतात. त्यानंतर आदिवासी बांधवांसाठी डॅश डॅश येथे विद्यापीठ सुरू करण्यात येईल असे राज्यपाल C Radhakrishnan C P Radhakrishnan यांनी घोषणा केलेली आहे नाशिक या ठिकाणी, परंतु अजून कन्फर्मेशन नाही, जी आर नाही, पत्र नाही. कापूस उत्पादनात भारत जगात किती क्रमांकावर आहे? दुसरे आहे. मित्रांनो, ह्या आपल्या किती तारखेच्या दहा तारखेच्या करंट अफेअर्स झालेले आहेत. ह्या पी डी एफ तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही काय करा, हे जे टेलिग्राम चॅनल आहे याला जॉईन करा, चालू घडामोडी दोन हजार चोवीस पंचवीस, तिथं टर्निंग पॉईंटचा लोगो येईल. ओके, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.